सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग चांदूर बाजार अंतर्गत नानोरी ते घाटलाडकी फाटापर्यंत रोडचे बांधकाम सुरू आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निकृष्ट साहित्याचा वापर, त्याचबरोबर नियमबाह्य काम होत असताना देखील अधिकारी दुर्लक्षपणा करत आहे. राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपल्या मतदारसंघातील विकासवर भर देत मतदारसंघातील अनेक गावांना जोडणारे रस्ता बांधकामासाठी निधी आणला, मात्र अधिकारी आणि ठेकेदार हे त्या निधीवर डोळा ठेवून असल्याचे चित्र नानोरी फाटा ते घाटलाडकी फाटापर्यंत बांधकामावरून दिसून येते. करोडो रुपये खर्च करून बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला, मात्र ठेकेदार आणि अधिकारी यांच्या मनमानीपणामुळे रोडची काही कालावधीत दुरवस्था होणार हे मात्र नक्की. त्यात यांच्या कारणामुळे राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या प्रतिमेला सुद्धा धक्का लागत आहे. स्वतः राज्यमंत्री बच्चू कडू याबाबत अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाईची मागणी सामान्य नागरिक करत आहे. यामुळे आता राज्यमंत्री या संदर्भात काय पाऊल उचलेल हे पाहणे गरजेचे आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.